जव्हार परिसरात मोठ्या प्रमाणात प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने होते झाडांची कत्तल. सामाजिक कार्यकर्ते संतोष रसाळकर यांचे आमरण उपोषण. पालघर जिल्ह्यातील जव्हार येथील वनात साग, खैर, ऐन, पंचगंगा रित्या मोठ्या प्रमाणामध्ये तोड होते. आत्तापर्यंत हजाराहून अधिक वृक्षांची या ठिकाणी तोड झालेली आहे. मात्र सदर परिसरातील वनविभाग तसेच मुख्य वनसंवर्धन अधिकाऱ्यांसह या प्रकरणाकडे दुर्लक्ष होत आहे. मौल्यवान झाडाच्या मालकीचा माल अनुसूचित खातेदाराला अंधारात ठेवून काष्टी विक्री आगारावर वाहतूक करण्याचे भासवून तो माल बिगर आदिवासी खातेदारांच्या मालामध्ये समाविष्ट केल्याचा प्रकार वन अधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. जव्हार उपवन संरक्षक अधिकारी निरंजन दिवाळकर यांच्या संगनमताने या ठिकाणी लाखो रुपयांची वृक्षांची कत्तल होत आहे. त्यामुळे अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी अशी मागणी कार्यकर्ते संतोष रसाळकर यांनी ठाण्यातील शासकीय विश्रामगृहाबाहेर आमरण उपोषण सुरू केलं आहे. तसेच अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करावे अशी मागणी ये देखील त्यांनी केली आहे.
जव्हार वन विभागाचे उपवन संरक्षक निरंजन दिवाकर व संबंधित वन परिक्षेत्र अधिकारी यांनी जंगल जंगल माफियांच्या संगनमताने अवैध साग, ऐन यासारख्या मौल्यवान वृक्षाची बेसुमार प्रमाणात कत्तली करून अवैधरित्या वाहतूक केलेली आहे. याबाबत मी मुख्य वन संरक्षक वनवृत्त ठाणे यांच्याशी वारंवार पत्रव्यवहार, ईमेल अर्ज सादर केलेले होते. गेले 5 महिन्यापासून माझा पत्रव्यवहार सुरू होता, परंतु संबंधित मॅडमनी कोणत्याही प्रकारचे ॲक्शन न घेतल्यामुळे यांच्यावर योग्य कारवाई कारवाई व्हावी यासाठी मी इथे माननीय जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे येथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे. याच्या अगोदर 2011पासून पर्यावरण वाचवण्यासाठी खूप अतोनात प्रयत्न करतोय. आमच्यावरती पण सामदाम दंड भेदाचा पूर्ण वापर केला जातोय, पण आम्ही त्यांच्या कुठल्याही आमिषाला भीक घालत नाही आणि हे पर्यावरण वाचावं, जंगल वाचावं याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो आणि वेळोवेळी आमच्या अर्जांची दखल घेतली नाही तर आम्ही हे उपोषणाचा मार्ग आम्ही मार्गाने जातो नाही. जंगल माफिया आणि वन अधिकारी यांचं संगनमत झालेलं असते. शेवटी राजकीय वरद असल्याशिवाय काहीच शक्य नाही ना.